आज आपण आप्पेची रेसिपी पाहणार आहोत.
आज आपण आप्पेची रेसिपी पाहणार आहोत. दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे.
दोन वाट्या तांदूळ घेतलेले आहे. त्यामध्ये एक वाटी चणा डाळ घातलेली आहे. एक वाटी चणा डाळ घातली. त्यामध्ये पाणी घातले. पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचे. स्वच्छ धुवून पाणी काढून टाकायचे. पुन्हा दुसरे पाणी घालायचे. पाच सहा तास भिजत घालायचे. पाच सहा तासानंतर छान डाळ तांदूळ भिजून निघतात. पाच सहा तासानंतर अशा पद्धतीने आपली डाळ भिजून झालेली आहे. मिक्सरला बारीक वाटून घेतले. बारीक वाटून झाले. रात्रभर बॅटर भिजत घातले. अशा पद्धतीने तिने आपले बॅटर छानपैकी फर्मेंट झालेले आहे. मस्त जाळी पडले. यातले आपण आता थोडेसे बॅटर दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यामध्ये आलं आणि मिरचीचं वाटण घातले एक चमचा, एक कांदा आणि एक टमॅटो घातला आहे. एक चमचा मीठ घातलेले आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आप्पे पात्र गॅसवर ठेवायचे. त्यामध्ये थोडे थोडे तेल घातले. आपलं बॅटर त्यामध्ये टाकायचे.
झाकण ठेवून द्यायचे. पाच दहा मिनटानंतर झाकण काढायचे. आप्पे पलटी मारून घ्यायचे. छान आप्पे फुगले आपले मस्त. चवीला पण खूप छान लागतात. कलर पण छान आलेला आहे. वरून पुन्हा थोडेसे तेल घालायचे. अशा पद्धतीने आपले आप्पे तयार आहे. एकदा नक्की करून बघा, खूप छान लागते. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. मी दह्याबरोबर सर्व केली. खोबऱ्याची चटणी, टॅमॅटो चटणीबरोबर सर्व करू शकता. अशा पद्धतीने डोसे पण होतात त्याच बॅटरपासून. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.